सांगली येथील बापटमळ्याजवळ शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर अण्णा कोऑपरेटिव्ह सोसायटी सांगलीचं उद्घाटन 14 सप्टेंबर रोजी करण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन यावेळी शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर यांनी केले. यावेळी शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर म्हणाले, कोणत्याही नफा मिळवण्यासाठी नव्हे तर गरजवंतांची गरज भागवण्यासाठी नवे धोरण, नवे आदर्श ठेवण्याकरिता आणि समाजातील अडचणी आणि बचत गट करण्याकरिता या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. शिक्षक नेते मिरजकर अण्णा कोऑपरेटिव्ह सोसायटीचे उद्घाटन 14 सप्टेंबर रोजी करण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येने सहभागी होण्याच्या आवाहन यावेळी शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर यांनी केले. यावेळी सुभाष कुंभोजकर, चेअरमन निखिल मिरजकर, प्रकाश मिरजकर, अण्णासो जाधव यांच्यासह संचालक उपस्थित होते.
मिरजकर अण्णा पतसंस्थेचं उद्घाटन होत आहे, त्यासाठी सगळ्यांनी यावे म्हणून मी त्यांना आव्हानही करतो. आणि ही पतसंस्था काढण्याच्या पाठीमागचा उद्देशही सांगतो, कारण माझं वय वर्ष 80 आहे. आता काहीतरी करून नवीन काहीतरी करावं आणि त्यातनं काहीतरी मिळवावं ही काही भूमिका आता राहिलेली नाही. पण नवं धोरण घ्यायला लागेल, नवा आदर्श लोकांच्या पुढे ठेवायला लागेल, एक चांगलं काहीतरी करून आपल्याला शेवट करायला लागेल. आणि म्हणून या पतसंस्थेच्या उद्योगात पडलो. आणि मी गेली 50 वर्ष आर्थिक संस्थांच्या संबंधात असल्यामुळं बँका वगैरे, त्यामुळं मला शेवटी हाच एक मार्ग चांगला, सगळ्यात चांगला वाटला. आणि समाजाची अडचण, समाजाचा असणारा पैसा, त्याला बचत करायला लावायची व्यवस्था, हे सगळं आपण करायला पाहिजे. त्यातनं नवा काहीतरी उद्योग करायला लागेल, नवा उद्योग करून नवीन नवीन माणसांना नोकऱ्या द्यायला लागतील, त्यांना व्यवसाय मिळेल. या सगळ्या उद्देशानं ही पतसंस्था काढली आणि मल्टी स्टेट पत करतो मी. आत्ता जिल्हा कार्यक्षेत्र आहे, तर त्याच्या पुढच्या काळामध्ये हे मल्टी स्टेट होईल, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये ह्याची शाखा होईल, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा माझे संबंध आहेत, त्या ठिकाणी आपल्याला काम करता येईल, तिथल्या लोकांना काही रोजगार उपलब्ध करून देता येईल, तिथल्या लोकांना काही बचत करता येईल, तिथल्या लोकांच्या आर्थिक अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम ही संस्था करेल. या सगळ्या उद्देशानं. आणि अशा खूप संस्था आहेत, पण एक आदर्श चांगली संस्था फार मोठी होईल असंही मी म्हणत नाही, पण आहे त्या अवस्थेमध्ये सुद्धा लोकांच्या सोयी सुविधा त्यांना उपलब्ध करून देता येतील, व्यवसाय नवा करता येईल, काहीतरी व्यवसायात लोकांना गुंतवता येईल, हा उद्देश ठेवून ही संस्था उभा केली. आणि तिची सुरुवात आता उद्या रविवारपासून होते. आणि निश्चितपणानं मला आत्मविश्वास आहे की यातमुळे लोकांच्या ठेवी गोळा करणे आणि लोकांना कर्ज देणे एवढा उद्देश नाही आहे. याच्यामध्ये अनेक उद्देश आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे व्यवसाय आपल्याला काढायचे आहेत, त्याच्यामधनं लोकांना, सामान्य माणसाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. त्याची पोत खूप चांगली आहे पण त्याला नोकऱ्या नाहीत, अशा लोकांनाही नोकऱ्या द्यायच्या आहेत. त्यातनं नवे नवे व्यवसाय निर्माण करून लोकांना चांगल्या सुविधा देणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून कुंभोजकर सर हे माझ्या बरोबरचेच आहेत. अण्णासाहेब आमच्या बँकेचे, शिक्षक बँकेचे चेअरमन होते, तेही बरोबर आहे. आता निखिल हा कसा आहे, एक नवीन पोरगा आहे, नवीन दिशा आहे, त्याला नवीन काहीतरी करायची अपेक्षा आहे आणि म्हणून त्याच्या पाठीमागे शक्ती उभा करायची आणि काहीतरी नवं घडवायची ही भूमिका घेऊन हे केलं.